आणि विकास सोल चालू. आता दत्ता नगरे आला, सरदार सावंत आला का? सन्माननीय संदीप पाटील नगर चौगुले सर कुस्ती चालू आहे. या की 4 नंबर कुस्तीचे स्पॉन्सर या वेळ लावू नका. पाटील गोगावकर. सुनील देशमुख साहेब, आपल्यामुळं कुस्ती जोडायची थांबलेली आहे. बॉडी गरम झालेली असते, त्यांनी बॉलिंग खेळलं तर लागण्याची शक्यता असते. आता फक्त आता तीनच कुस्त्या राहिल्या, तीनच प्रेक्षणीय कुस्त्या. या लवकर प्रेक्षणीय लढतीमध्ये कुस्ती होते. राजकर आणि संघ अनेकांचा करदार गोळा होता देखना बलान सोन्याचं पाणी अंगावर खेळण्यासारखा शाहू कुस्ती केंद्र सराव करतो. रवी पाटलाचा पट्टा अशी करगडा कुंडल सुनील मोहितेचा पट्टा विजय झालेला आहे. तिकडे हप्ते या आलेत का? केसरीची गदा मिळवून दिली आणि घोषणा अक्षय कदम संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी. कुंडाला सराव करतो सुनील मोहिते इकडं जबरदस्त कुस्ती करून अक्षय कदम संपलेल्या कुस्तीमध्ये विजय घुटना डावावरती आला. शंकर मोहिते आला. 2017 मैदानामधनं फिरत असताना बक्षिसाचा वर्षाव त्या शिवा मोहिते इतका झाला की झोळी भरली त्या शिवा मोहितेची. अधिवेशन जन गाजवलं. आता रवी शेंडगे कोल्हापूर जिल्ह्याचा बलवान आहे. व श्री तानाजी यशवंत शिंदे बागायतदार, अभिजित महादेव कोळीकर प्रगतशील शेतकरी यांच्या वतीनं 1 लाख रुपये इनामावरती पुन्हा ते जालिंद्र मुंडे आबा तालीम शाहू कुस्ती केंद्र. रवी शेंडगे म्हणजे बघा, मतभेद विसरून सर्व मंडळी एका घोंगडीवरती आल्यात आणि गावाचं गाव गावाचं वैभव आहे. अनेक गावाला जाण्याचा प्रसंग येतो. या कुस्तीदानाची शिस्त ही तुम्ही राखायची असते, कारण इथं आज खऱ्या अर्थानं ही वैभव ही 1,51,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. तिला होता आता हा क्षण गोड व्हावा. मैदान कुस्तीमध्ये हो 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 बाळा, हो मध्ये विकास चोळ राजेंद्र चोळ चुलत बंद रस्तविंदा अमोल महाराष्ट्राचे दोन्ही ठाण्या वाद एकमेकाला भेटले, पुन्हा जोडली जाते. या ठिकाणी तुम्ही बसा, तिघेही बसा, बसा खाली. वनमाने साहेब बसा खाली. मी विनंती, मी सांगतो म्हणून बसा, बसा खाली. तिरके पाहुणे तुम्ही बसा. हा, आता बसा खाली, मी सांग.
दादासाहेब यांना विनंती करतो उठून उभा राहावा की असं नाही, पंच म्हटल्यानंतर कंडका निर्णय. शेंडगे चला आणि एक नंबर साठी लढणारे योगेश बोंबाल आणि समीर देसाई तयारी करून या. चालू हर्षवर्धन थोरात भगव्या लांगेचा विजय इकडे महान मल्ला विजय नरे उपस्थित आहे. खट्ट कुस्त्या जोडलेल्या आहेत. अनेक गावामध्ये या पोरावर मग त्यावर जरूर भरारी घेतलेल्या आहे. कुस्तीच्या माध्यमातून वांगीकरण दाखवून दिला, आम्हीही मैदान घेऊ शकतो आणि तेही खट्ट. बल्ले, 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 बल्ले. विश्वावरती सरदार सावंत विजय टाळ्या पाहिजे त्या विजय रवी पाटला. ओ पंच आणि जबरदस्त कुस्ती जोडली जाते. 3 नंबरचे ते देवापुढे पाणी असते, घरातल्या पाण्याला पाणी म्हटलं जातं, देवापुढल्या पाण्याला तीर्थ म्हटलं जातं. हा संपादन केला रवी शेंडगे. मगाशी मी डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विकास सेवा सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, आजी माजी सगळे सर्व कुस्ती जोडली जाते. विजय अप्पा पाटील विटेकर यांचा इथं सन्मान होता. कुस्ती संघटना ज्या सुपुत्रानं विटेवर राणा खेळवला आणि एकाच महिन्यात विटेवर राणा हिंद केसरी झाला आणि रथी महारथीला विट्याचं पाणी पाजणारा तो विजय अप्पा. डॉक्टर साहेब डोक्याला डोका भिडलेला आहे आणि डोक्यातल्या विषाणाला चालते आणि अशी जबरदस्त कुस्ती महाराष्ट्रातील दोन अस्सल पोरा हा योगेश बोंबाळे महान भारत केसरी आहे आणि त्याच्या विरोधावरती समीर देसाई अनेक पदकाचा अनेक देसा मानकरी आहे.
तडसरचे काका पवार यांचा या ठिकाणी सत्कार होतो.
महाराष्ट्रातील दोन अस्सल पोरं एकामेकासमोर ठाकलेला आहे. एकेरी पद काढलेला योगेश बोंबाळानं 1858चा उठाव, 1942ची क्रांती, पहलवानांचा उठाव, पहलवानांची क्रांती. हे मजसी परत एकदा मातृभूमीला सागरा प्राण तळमळला असे म्हणणारे विनायक दामोदर सावरकर पहलवान होते. चापेकर
होत आहे. त्याचबरोबर जुन्या पिढीतील मल्ल पंडितराव होनमाने यांचा सत्कार होत आहे.
पण इकडं जबरदस्त हा मैदान यशस्वीकडे वाटचाल करताय. आता एक नंबरची तुफानी लढत चालू आहे. अनेक मैदानावरती शेवट करणारी पोर इथं 5 आणि 6 नंबरला खेळली. असे हे देखणं कुस्ती मैदान अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त.
यांचा सत्कार यात्रा कमिटी अध्यक्ष
एकेरी पट काढलेला समीर देसाईला.
पोलीस यांचा सत्कार दाजीराम मोहिते करतील. सोपान एडके यांचा सत्कार धनाजी सूर्यवंशी. दादा
कुस्ती वाढली पाहिजे, कुस्ती फुलली पाहिजे, कुस्तीला सोन्याचा दिवस यावा याच्यासाठी तळमळ केला असते मंडळी. और गिरीपट, अरे बाप रे बाप, गिरीपट लागला होता समीर देसाई, पण समोर योगेश बोंबाळे.
रामापूरचे वस्ताद या. त्याचबरोबर उत्तम तांदळे यांचा सत्कार.
काही घडू शकता. वेगळ्या सरसावलेल्या असे हे ऐतिहासिक. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. योगेश बोंबाळेच्या दोन्ही पायातनं मागे जाणं म्हणजे तोंडाचं काम नव्हे, वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखं आहे. योगेश बोंबाळे तो महान भारत केसरी.
फुलवान पैलवान यांचे
डाव डावाची उकाल हजारो प्रेक्षकांच्या साक्षीनं हे ऐतिहासिक कुस्ती मैदान यशस्वी वाटचाल करते. दरम्यान कुस्तीकडे मी पण ज्याचे पक्व फुलाने गळले रे, जीवन त्याला कळले रे. एकेरी पटाला सूर मारतोय समीर. गावकऱ्यांच्या अतूट परिश्रमामध्ये खालून निघून जाण्याच्या प्रयत्नामध्ये योगेश बोंबाळे. तिथंच निकाल उचलण्याचा प्रयत्न समीर देसाईचा, निकाला लागण्याचा प्रयत्न समीर देसाईचा आहे. काही घडू शकतं. लाख लोक बसण्याचा क्षमता असणार. 1 लाख लोक बसली, इतकी गाजलेली कुस्ती. 3 तास 40 मिनिटं कुस्ती. भारत केसरी योगेश बोंबाळेला धोबी लावणं म्हणजे तोंडाचं काम. समोर समोर कुस्ती, तिथं पुढे धोबीला बसण्याचा प्रयत्न होता समीर. आज हे कसब आहे वांगीकरांचं. खरंच वांगीच्या पाण्यामध्ये आणि मातीमध्ये एक वेगळा गुणधर्म आहे. अरे बाप, तिथंच इच्छा कोसळण्याचा प्रयत्न समीर देसाईचा. इच्छा इच्छा कोसळतोय समीर देसाई आणि नेटामधला पट काढला योगेश बोंबाळेनं. वा, टाळ्या पाहिजे तुम्ही, टाळ्या. काय दोन्ही पोरे लढायला लागले जबरदस्त. आम्ही बघा, घराला घरपण आणि गावाला गावपण येऊ द्या. कंसाला खेळावी लागली हो.
छातीचा बोजा.
ते या ठिकाणी आले होते, तर जनते निर्णय घ्यायचा का कुस्ती चालू ठेवायची का सोडवायची? ठीक आहे.
समीर देसाई, योगेश पंबाळे कुस्ती बराबरी त्याबद्दल सदस्य धन्यवाद बोलावतो. मला इथं बोलवून कॉमेंट्री करण्याची संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल वांगी ग्रामस्थ सदस्य धन्यवाद बोला.